कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात जागतिक एड्स दिनानिमित्ताने रॅली, जनजागृती कार्यक्रम संपन्न. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव शहरातील कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग व रेड रिबीन क्लब आणि ग्रामीण रुग्णालय नांदगाव यांच्या संयुक्त विद्यमाने नांदगाव महाविद्यालय येथून एड्स दिनानिमित्ताने एड्स जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. नांदगाव महाविद्यालयाचे उपप्राचार्य एस ए मराठी यांनी विद्यार्थ्यांना एड्स दिवसाची शपथ दिली. सदर रॅलीचे उद्घाटन नांदगाव ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर काजल तुसे यांच्या हस्ते करण्यात आले व रॅलीला सुरुवात झाली. बिर्याणी महाविद्यालय, न्यू इंग्लिश स्कूल, वीर चौक या मार्गाने नांदगाव पोलीस स्टेशन येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. विद्यार्थी विद्यार्थिनी व सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला होता. सदर रॅलीला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एन शिंदे, उपप्राचार्य S A Marathe, doctor Nigade sir, doctor Hire sir, doctor Khandare तसेच नांदगाव ग्रामीण रुग्णालय अधीक्षक डॉक्टर काजल तुसे यांनी मार्गदर्शन केले. सदर रॅलीचे आयोजन बालाजी मोरे, राष्ट्रीय सेवा योजना समन्वयक डॉक्टर गरुड जुमडे, सिस्टर दीपक जाधव, ओम गरुड, राम शिंदे, बाबाजी अहिरे सर, पूजा जाधव मॅडम, पवार सर यांनी केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.